गावातला संसार दिसतो साधा, लोकांनाही तो सुखी भासतो, पण भिंतीच्या आत बाईच्या डोळ्यात दडलेली वेदना कुणालाच कळत नाही. अहो, नवऱ्याचा हात हा आधाराला हवा, पण जर तोच हात मारायला उठला तर त्या बाईने कुठं जायचं? हीच आहे शारदाची कहाणी. सौंदर्यात सुंदर, गुणात सरस, पण नशिबात मात्र दुःखच दुःख.
ए आई घाले, अगं तुझ्या बापाने असं जेवण बनवलं होतं का? हा,
हो, काही बोलणार आहात की नुसतं मारतच बसणार आहात?
काय केलंस तू? ते तू अन्न बनवलंय, अगं त्यातनं मीठ आहे ना तिखट आहे, त्याला चव आहे का थोडी? अगं असलं अन्न कुत्रा पण नाही खायचं. आणि तू ना मार खायच्या लायकीचीच आहेस. आणि काय ग, आज तू लवकर कशी काय जेवलीस? तुला एवढं पण माहित नाही का नवरा जेवल्याशिवाय आपण जेवायचं नसतं?
हो, तुम्ही सकाळपासून घराच्या बाहेर आहात. दोन वाजले आणि थोडंसं खाल्लं तर काय झालं?
काय बिघडलं? हा, उलट बोलते मला. तुझी ना जीभ आजकाल लय चुरचुर बोलायला लागली. कोण आहे मी? कोण आहे मी? तुझा नवरा. कोण? नवरा. आणि नवऱ्यासमोर आवाज खाली.
हो, थोडं हळू बोला, आजूबाजूला लोक आहेत, काय बोलतील लोक?
ए आई घाले, तू मला नको शिकू. इथं ना कुणाच्या बुडाखाली किती अंधार आहे ना मला चांगलं माहितीये. आली मोठी शिकवायला मला.
अहो, तुमचा डब्बा.
अहो, ऐकताय का?
बोल.
मी दोन दिवस माहेरी जाऊन येऊ का? आईची तब्येत थोडी ठीक नाहीये.
मग मला काय हवंय काय नकोय कोण बघणार? मला खायला कोण घालणार?
अहो, सकाळीच मी सर्व करून जाईन आणि उद्या सकाळी लवकर घरी येईन.
बरं निघ, आणि हा परत नको येऊ.
हो, असं काय बोलताय तुम्ही?
आज रात्री माझे मित्र जेवायला येणार आहेत घरी, त्यांना काय शिळं जेवायला देऊ का? पुढच्या आठवड्यात जा.
हो, पण पुढच्या आठवड्यात आईची तब्येत.
तुला ऐकायला कमी येतं का? पुढच्या आठवड्यात जा. तसंही तुझ्या आईला आता काय होणार नाही. मोठी
आई, माफ कर ग मला. यावेळी पण मी तुझ्याकडे नाही येऊ शकले. अहो, खूप उशीर केलात आज. तुमचे मित्र येणार होते ना?
नाही आले,
का?
कारण तुला मला माहेरी पाठवायचं नव्हतं म्हणून सकाळी खोटं बोललो मी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव शारदा, बायको म्हणजे नवऱ्याच्या पायातली चप्पल असते. तुझं माहेर संपलं आता, मी तुझा नवरा आहे आणि तुला आता फक्त माझ्यासाठी जगायचंय. तुझ्या माहेरला विसरून जा, कळलं? चल
अहो, काय करताय? सोडा ना मला.
चल, माहेरी जायचंय तुला,
नका ना असं करू, सोडा. अहो, सोडा.
चल. शाळेला पाणी वाढलं वाटतं.
बाई गं.
ए शारदे, अगं चल की पटपट, पाण्यात वाहून नाही जाणार तू.
आली हो.
मला जावा तेव्हा नखरा चालू असतो हिचा.
तालुक्याला हो, बाजाराला चाललोय.
काय ग, कोण होता तो? लईच प्रेमाने उत्तर दिलं त्याला. आवडला की काय तुला तो?
अहो तुमचं डोकं बिकं फिरलं की काय? काय पण काय बोलताय? अहो आपल्या गावातलाच मुलगा होता ना तो. काय पण काय बोलताय?
तुला किती वेळा बोललो मी, मला उलट उत्तर द्यायची नाहीत म्हणून. हा, अगं तुझी ना कुठे घेऊन जायची लायकीच नाहीये. तुझी लायकी नाही तर घरातल्या चपला पैशीच आहे, तिथंच ठेवलं पाहिजे तुला, कळलं का? तू ना एकटीच जा आता बाजारला, कळलं? तू घरी ये, तुला बघतो मी. गावातला मुलगा होता काय तो?
दादा, ए दादा, दादा,
काय ग स्वाती, कुठं पळतीस?
मा दादा कुठे गेलाय?
ते तिकडे खालच्या शेतात गेलेत.
बर. ए दादा,
स्वाती इथं काय करायला लागली?
दादा, ए दादा, ऐक ना.
स्वाती काय ग? अगं काय झालं, तू का रडतीये?
दादा, स्वप्नील खूप मारतोय मला, खूप त्रास देतोय रे तो.
त्या भडव्याची एवढी हिंमत, त्यांनी माझ्या बहिणीला मारलं. चल तू त्याच्याकडं.
नको नको दादा, नको, तो खूप वाईट आहे, तो खूप त्रास देतो मला. तो आता इकडेच येतोय रे.
तू
चल घरी. मला न सांगते इथं आली कशी? हा, बाजूला हो. बाजूला हो.
नाही होणार. आधी सांग, तू माझ्या बहिणीला का मारतोय?
माझी मर्जी, मी मारन झोडन काही करन, तू मला सांगणार कोण? हा,
मी तिचा भाऊ आहे आणि जोपर्यंत हा भाऊ जिवंत आहे ना तोपर्यंत मी मध्ये येणार.
मग तुला पण मार, आणि असं मारीन ना पुऱ्या गावाला कळ की दिनेशला कसा हाणला.
तू आणि मला, अरे जास्त शाणा झालास का तू?
विसरू नको, हा शाना ना शाना तुझ्या बहिणीचा नवरा आहे आणि तुझ्या मागं लागते ना, डोळे वाटारून बघते, ती माझी बायको आहे, मी काही करू शकतो हे का?
ए हे बघ, ए, माझ्या बहिणीला त्रास दिलास ना तर तो मला सहन नाही व्हायचा. अरे तुला लाज वाटली पाहिजे, एका बाईवर हात उचलतोय तू. तुझ्या तर.
थांब दादा. अरे लाज तर तुला वाटली पाहिजे का? आज तुला बाई कळली का रे, जेव्हा वेळ तुझ्या बहिणीवरती आली?
स्वाती बरोबर बोलते. आणि तू काय म्हणाल होतास? हा, माझ्या बहिणीला त्रास झाला तर? अरे ती पण कोणाची तरी बहीण आहे. हा,
अरे दादा, ती वहिनी पण कोणाची तरी मुलगी आहे, बहीण आहे. आणि तुम्ही नवरे आम्हा बायकांवरती पुरुषार्थ गाजवतात. अरे तुम्हीच आमचं सर्वस्व ना. आम्ही तुमच्यासाठी आमचं माहेर, आमचं सगळं काही सोडून येतो आणि तुम्हाला आमचं सर्वस्व मानतो. आणि तुम्ही नवरे मात्र राक्षसासारखं वागता. अरे कधी समजणार तुम्हाला? वहिनी माफ कर ग मला, मी माझ्या भावाच्या वतीने तुझ्याकडे माफी मागते.
अहो तुम्ही का माफी मागताय? तुम्ही नका माफी मागू. आणि ह्यांना काय वाटलं, हे मला वाटेल तसं त्रास देतील आणि मी सगळं सहन करीन का? अहो मला पण वाटलं भावाला फोन करावा, आईला फोन करावा आणि सगळं सांगावं की हे मला किती त्रास देतात. पण नंतर विचार केला, संसार म्हटलं ना की दोघांनी सांभाळायला हवं. एकाने पसरवला ना की दुसऱ्याने आवरायला हवं. म्हणून मी गप्प बसले आणि काहीच सांगितलं नाही.
अगं पण तुला तुझ्या भावाला फोन करायची वेळ यावीच कशाला? आता तुझा आणि याचा संसार आहे ना, मग हाच तुझा बाप, हाच तुझा भाऊ, हाच तुझा सर्वस्व आहे ना. तू ह्याच्यासाठी सगळं काही करतेस आणि हा
ओ ताई, हेच तर ह्यांना कधी समजलं नाही. एका मुलीच्या आयुष्यात ना बापानंतर नवराच सगळं काही असतो.
आणि संसारात तोच तर असा एक व्यक्ती असतो ज्याच्यासमोर ती हट्ट करू शकते, रुसू शकते, रडू शकते. पण इथे इथे तर नवऱ्याचंच कर्तव्य होत नाही, तर बापाचं आणि भावाचं दूरच राहिलं. आणि हे हे तर बायकोला पायातली चप्पल समजतात.
खरंच दादा, आज तुला भाऊ म्हणायची सुद्धा लाज वाटते.
ए ए स्वाती, अगं असं नको ना बोलू ग. ए बघ, मला माफ कर, मी चुकलो.
माफी माझी नको मागू, माफी वहिनीची माग.
ए शारदा, मला माफ कर. अगं मी खरंच चुकलो ग. अगं मी विसरून गेलो होतो, संसार हा एकट्याने नाही तर दोघांनी मिळून मिसळून समजून घेऊन चालवायचा असतो. अगं मला कुठल्या गोष्टीचा घमंड चढला होता मलाच माहित नाही. मी तुला वाटेल तसा बोललो, सतत मारहाण केली, पण तुम्ही कधी तुझी मर्यादा नाही ओलांडली ग. तू सतत माझ्या भल्याचा विचार केलास, बायकोचे सर्व कर्तव्य पार पाडत राहिलीस. आणि मी काय केलं, तुला चपलाची जागा दिली. अगं तू तर माझ्या घरची लक्ष्मी आहेस, विसरूनच गेलो होतो मी. मला माफ कर, माफ कर शारदा मला. ए स्वाती, तुम्ही तर माझा संसार वाचवलाच ग. अगं पण तुझ्या संसाराचं काय? हा भाऊ जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तुझ्या संसाराला धक्का लागू नाही देणार. मग त्यासाठी मी वाटेल ते करेन. स्वप्नीलराव, माझं चुकलं, मी खरंच मला माफ करा. माझ्या चुकीची शिक्षा तुम्ही माझ्या बहिणीला नका देऊ. हवं तर मी तुमच्या पाया पडतो, तुमच्या पायावर नाक घासतो मी.
दिनेश, दिनेश, हो दिनेश, तुला वाटतंय मी स्वतःसोबत असं वागेन? हां, मी तिला त्रास देईन?
म्हणजे?
अरे तुला कसं सांगू दिनेश, जेव्हापासून स्वाती माझ्या घरात आली ना, माझ्या घराला घर पण आलं. आणि तुला माहिती आहे का दिनेश, जबाबदारीच्या काटेरी कुंभात अडकलेली स्त्री पण स्वतःपेक्षा जास्त कुटुंबाला महत्त्व देणारी माझी स्वाती. प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व साध्य करणारी, अहिंसात्मक प्रतीक असणाऱ्या आणि सर्वांना प्रेरणा देणाऱ्या अशा या स्त्रिया, तशीच एक माझी स्वाती. आणि मी तिला त्रास देईन? हा नाही.
खरंय दादा, हे स्वप्नील मला खूप जीव लावतो आणि हे सगळं एक नाटक होतं आणि हा फक्त एक तुला सुधरवण्याचा प्रयत्न होता. आणि हे सगळं आम्हाला एका मुलीने सांगितलं.
काय? कोण मुलगी? कुठे आहे ती?
ती त्या तिकडे उभी आहे.
तिकडे?
हो, बाजूला.
अगं शारदा,
नाही, मला त्या मुलीला बघायचंय, तिला भेटायचंय, मी बघून येते.
अगं थांब हळू.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी,
आई, तू माझ्या हाकेला धावत आलीस. अगं तू माझा संसार सांभाळलास ग बाई. हो बघताय हो तुम्ही, आई लक्ष्मी स्वतः आपल्या घरी आली आहे.
हो ग आई, मला माफ कर ग. मी कधीच माझ्या बायकोला दुखवणार नाही बघ. माफ कर.
देवावर आपली श्रद्धा असेल, मन आपलं शुद्ध असेल तर देव ना कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपली मदत करतोच. आई लक्ष्मी नेहमी आपल्या सोबत असते.